marathasamaj Lok Sabha निवडणूक लढवणार नाही असा निर्णय मनोज जरांगे पाटील यांनी घेतलेला आहे. त्याचबरोबर आपल्याकडे 6 महिने शिल्लक आहेत, विधानसभेच्या तयारीला लागा, आपल्याला vidhansabha लढवायची आहे असे आदेश मनोज जरांगे पाटील यांनी दिले आहेत. लोकसभेमध्ये कोणालाही पाठिंबा देणार नाही, तसेच अपक्ष उमेदवारी देणार नाही असं पाटील म्हणाले. लोकसभेच्या अनुषंगाने उमेदवार ठरवण्यात होता, त्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी एक बैठक बोलावली होती अंतरवाली सराटी येथे. त्यामध्ये त्यांनी मराठा समाजाला लोकसभा निवडणूक लढवणार नाही असा निर्णय आणि आदेश दिला. तसेच 6 महिने आपल्याकडे शिल्लक राहिलेले आहेत. या 6 महिन्यामध्ये आपल्याला विधानसभेची तयारी करायची आहे. आपला निर्णय हा विधानसभेतच लागणार आहे, केंद्रामध्ये आपल्याला जायची गरज नाही. त्यासाठी आरक्षण देणारे बना, आरक्षण मागणारे नाही असा आदेश मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटी येथे दिला.